मुंबईची पहिली वहिली भुयारी मेट्रो अर्थात मेट्रो 3चा पहिला टप्पा आरे ते BKC असा सुरू होऊन आता 2 महिने झालेत. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याचे वेध मुंबईकरांना लागले, तर त्याचेही अपडेट्स आता समोर आले. BKC ते कफ परेड अशा दुसऱ्या टप्प्यातील रुळांचं काम 100% पूर्ण झालंय. त्यामुळे मेट्रो 3ची संपूर्ण मार्गिका सुरू होण्याच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे पडलंय. पुढील 6 ते 7 महिन्यात मेट्रोचा संपूर्ण मार्ग मुंबईकरांच्या सेवेत दाखल होण्याची शक्यता आहे. मुंबईत 33.5 किलोमीटर लांबीची मेट्रो मार्गिका उभारली जाते. त्यावर एकूण 27 स्थानकं असणार आहेत. याच्या पहिल्या टप्प्यात आरे ते BKC मार्ग सध्या प्रवाशांच्या सेवेत आहे. या मार्गावरती 10 स्थानकं आहेत. आता दुसऱ्या टप्प्याच्या कामालाही वेग आलाय. आता मेट्रो 3 प्रकल्पाच्या कामांची सद्यस्थिती काय आहे ते एकदा समजून घेऊ. मेट्रो 3 कामाची सद्यस्थिती. दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेचं काम 88.1% पूर्ण झालंय. स्थानक आणि बोगद्यांचं काम 99.1% पूर्ण झालंय. स्थानकांचं एकूण बांधकाम 97.6% इतकं झालंय, तर दुसऱ्या टप्प्यातील यंत्रणेचं काम 58.7% इतकं पूर्ण झालंय. दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेवर सध्या यंत्रणा उभारणीचं काम वेगात सुरू आहे. हे काम पूर्ण झालं की लगेच मेट्रो गाड्यांच्या चाचण्या सुरू केल्या जाणार आहेत. विविध यंत्रणांकडून सुरक्षा प्रमाणपत्र मिळाल्यानंतर हा टप्पा देखील प्रवाशांच्या सेवेत लवकरात लवकर दाखल करण्याचा मानस मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनचा आहे. त्यामुळे येत्या वर्षात जूनपर्यंत हा दुसरा टप्पा सेवेत येईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.